नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Bombay High Courtच्या नुकत्याच जागा निघालेल्या आहेत. तुमच्यापैकी जे सिरियस स्टुडंट्स आहेत त्या अभ्यासाला पण त्यांनी सुरू केलेलं आहे. आपली बॅच पण लाईव्ह झालेली आहे. बॅच काय आहे सगळं काल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज आपण जे विद्यार्थी अभ्यासाला ज्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी इंग्लिश ग्रामरचा ॲक्च्युअल सिलेबस काय आहे Bombay High Court क्लर्कसाठी आणि त्याच्यातून काय काय इम्पॉर्टंट टॉपिक्स आपल्याला वारंवार Bombay High Courtमध्ये बघायला मिळतात ते आपण इथे बघणार आहोत. जे काही मी सांगते तुम्ही काहीही करत असू द्या, तिकडे तुम्ही गाडी चालवा किंवा जेवण करत असू द्या, लायब्ररीत बसलेले असू द्या, सगळ्या गोष्टी बाजूला सोडा. जर हे लेक्चर ऐकत आहात तर शांतपणे मी जे बोलतीये त्याच्याकडे लक्ष द्या. हे बघा, सिलेबस डिकोड. आज आपलं सिलेबस डिकोडमध्ये आपण इंग्लिश ग्रामरचा सिलेबस डिकोड करणार आहोत. किती मार्क्सला इंग्लिश ग्रामर आत्तापर्यंत तुम्हाला माहिती पाहिजे. इंग्लिश ग्रामर किती मार्क्सला आहे? वीस मार्कला. आता इंग्लिश ग्रामरमध्ये जर तुम्ही बॉम्बे हायकोर्टचा सिलेबस बघितला तर त्यांनी फक्त तीन गोष्टी दिलेल्या आहेत. एक म्हणजे ग्रामर, त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आणि त्यानंतर वर्ड युसेज. आता या गोष्टी जर तुम्ही सिलेबसमध्ये बघितल्या तर तुम्हाला काही एक्झॅक्टली कळतंय का की आपल्याला काय अभ्यास करायचा आहे, कशातून क्वेश्चन येणार आहेत? नाही. आता इथे तुम्ही एक वही पेन घ्या, कुठेही तुम्ही लिहा की बाबा इंग्लिश ग्रामरमध्ये ॲक्च्युली काय काय टॉपिक्स येतात आणि त्या टॉपिक्समधनं पण बॉम्बे हायकोर्टचे कोणते फेवरेट टॉपिक्स आहेत. मी दोन हजार वीसचा, तेवीसचा, आत्ता झालेला पंचवीसचा पेपर, सगळे पेपर आणि त्याआधी पण जेव्हा एक्झाम होत होती खूप खूप तुरळक ते पेपर आहेत, ते पण पेपर्स ॲनालिसिस केल्यानंतर तुमच्यासमोर हा एक ॲनालिटिकल व्हिडिओ घेऊन आले आहे. संगममध्ये आपली तुम्ही म्हणू शकता प्रथाच ही आहे की झोपेतून उठले किंवा आले आणि डायरेक्ट स्टेजवर उभं राहून काहीतरी सांगाल स्टुडंट्सला, असं नाही. जी काही इन्फॉर्मेशन संगमकडनं मिळत आहे ती तुम्ही डोळे झाकून त्याच्यावरती भरोसा ठेवा, कारण की एक पूर्ण टीमने ॲनालिसिस केल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासमोर येतो. ठीक आहे, चला आता आपण हा एक कॉम्पोनंट बघू, मग हा आणि मग हा. इंग्लिश ग्रामर सगळ्यात आधी आपण बघू. इंग्लिश ग्रामरमध्ये काय काय येतं हे बघा. जर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टचा नाही कोणताही अभ्यास करायचा असेल तर आधी मी नॉर्मल सिलेबस काय असतो इंग्लिश ग्रामरचा ते सांगते आणि मग याच्यातलं बॉम्बे हायकोर्टचं फेवरेट काय ते बघूया आपण. हे बघा, सगळ्यात आधी parts of speech, parts of speech असतं. ठीक आहे, आता या पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये बरेच कॉम्पोनंट्स असतात. फॉर एक्झाम्पल नाऊन, प्रोनाऊन, ठीक आहे, त्यानंतर वर्ब, ॲडवर्ब, adjective, preposition, conjunction. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी येतात पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये. आता याच्यातून Bombay High Court कंटिन्युअसली कोणत्या कोणत्या गोष्टींवर क्वेश्चन्स विचारते ते मी तुम्हाला सांगते. नाऊनवरती Bombay High Court क्लर्कच्या परीक्षेमध्ये आपल्याला क्वेश्चन बघायला मिळतात, प्रोनाऊनवरती बघायला मिळतात, वर्बवरती बघायला मिळतात, ॲडवर्बवरती विचारलेला नाही आहे, ॲडजेक्टिव्सवरती नाही, प्रिपोजिशनवरती पण येतात आणि कंजंक्शनवरती पण येतात. मग आता जो हा सिलेबस होता याच्यामध्ये जे सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ॲक्च्युली या सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये काही क्वेश्चन्स येतात जे पार्ट्स ऑफ स्पीचमधले असतात. मूळ ग्रामरवरती जे क्वेश्चन येतात की बाबा हे सेंटेन्स दिलं आहे, याच्यामधला नाऊन कोणता आहे, याच्यामधला ॲबस्ट्रॅक्ट नाऊन कोणता आहे, याच्यामधला प्रोनाऊन कोणता आहे, हे मूळ ग्रामर झालं. पण सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये पण पार्ट्स ऑफ स्पीचमधनं क्वेश्चन येतात. कळतंय ना मी काय म्हणते तुम्हाला? जो त्यांचा सेकंड पॉईंट आहे त्याच्यामध्ये पण इंग्लिश ग्रामरमधनंच क्वेश्चन येतात. काही वेगळं असं नसतं सेंटेन्स स्ट्रक्चर, काहीतरी एक वेगळा टॉपिक असतो असं नाही, इंग्लिश ग्रामरमधनंच सेंटेन्स स्ट्रक्चरचे क्वेश्चन्स असतात. मग हे जे प्रोनाऊन आहे हे आणि वर्ब या दोन्हीही गोष्टी मिळून सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचे सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये आपल्याला क्वेश्चन बघायला मिळाले. म्हणजे या इंग्लिश ग्रामरमधलं प्रोनाऊन वर्ब या सगळ्या गोष्टी घेऊन इथे क्वेश्चन विचारलेला आहे. हा फर्स्ट ॲनालिसिस आहे माझा. ठीक आहे. त्यानंतर हे जे प्रिपोजिशन आणि कंजंक्शन आहे याच्यावरती पण सेंटेन्स स्ट्रक्चरवरतीच क्वेश्चन बघायला मिळाले. ओके, म्हणजे जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला हे नाही करायचं आहे की बाबा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे त्याच्या लास्टला हे एक एक्सक्लेमेशनचं चिन्ह असतं वगैरे, या गोष्टी नाही. सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये त्याचा कसा उपयोग होतो या पार्ट्स ऑफ स्पीचचा ते तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे. आपल्या बॅचमध्ये मी हे नॉर्मली एकदम छान लँग्वेजमध्ये तुम्हाला शिकवते, पण जर तुम्ही कुठून दुसरीकडून अभ्यास करत असाल तर या प्रकारे अभ्यास करा. नाही तर तुम्ही समजा लेखाकोशागार किंवा धर्मदाय किंवा तलाठी कोणत्याही सरळ सेवेचा जर अभ्यास केला जे की टी सी एस पॅटर्नवर असतं तर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टमध्ये त्याचा उपयोग नाही. तुम्ही फक्त एक सॅटिस्फॅक्शन म्हणून की बाबा फॉर्म भरला आहे म्हणून मी बॅच पण घेतलेली आहे, अभ्यास पण करतोय असं कराल, पण आपण जो वे चूज केलेला आहे तो आपल्याला राईट डेस्टिनेशनला नेतोय का हे महत्त्वाचं आहे. नुसती बॅच कुठेही घेऊन फायदा नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा मॅम माझं समजा you are one like you are single mother child किंवा काहीही तुमचा प्रॉब्लेम असेल, if you are from agricultural background family, तर you can always reach out to us. आम्ही काहीतरी हेल्प करू. पण अभ्यास जो करत आहात ना, जिथे कुठे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत आहात ती प्लीज थोडी विचार करून करा. आता हे आपण एक सिलेबस बघितला पार्ट्स ऑफ स्पीचचा, ठीक आहे. याच्यावरती क्वेश्चन्स कसे येतात ते पण मी तुम्हाला सांगितलं. दुसरं इंग्लिश ग्रामरमध्ये सेकंड पॉईंट आहे सेंटेन्सेस. सेंटेन्स मग याच्यामध्ये काय येतं की बाबा प्रेडिकेट काय असतं, ऑब्जेक्ट काय असतं, सब्जेक्ट काय असतं, प्लस क्लॉजेस. मग नाऊन क्लॉज काय असतो, डिपेंडंट क्लॉज काय असतो, मेन क्लॉज काय असतो, ठीक आहे. या सगळ्या गोष्टींवरती क्वेश्चन येतात. बॉम्बे हायकोर्टमध्ये याच्यावरती क्वेश्चन्स बघायला मिळाले आहेत का? फक्त एक ते दोन. मी जितक्या वर्षांचे पेपर बघितले, सुमारे पाच एक वर्षांचे, जास्त असे क्वेश्चन्स नाही आहे, खूप कमी क्वेश्चन्स याच्यात बघायला मिळालेले आहेत, ठीक आहे. मग याचं वेटेज किती आहे हे थोडंसं आपण म्हणू की फिफ्टी पर्सेंट इम्पॉर्टंट आहे. आणि हे पार्ट्स ऑफ स्पीच जे आहे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हा पूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. या गोष्टी पण आपण बॅचमध्ये कव्हर केलेल्या आहेत, बट याच्यावरती जास्त फोकस आजपर्यंत बॉम्बे हायकोर्टनी दिलेला नाही आहे. मग पुढे काय आहे सिलेबसमध्ये आपल्याला, म्हणजे इंग्लिश ग्रामरमध्ये अजून काय येतं? बॉम्बे हायकोर्टनी फक्त ग्रामर दिलं म्हणजे झालं असं नाही. व्हॉइस आणि टेन्सेस, ओके. आता हे व्हॉइस आणि टेन्सेस याच्यामध्ये की नाही तुम्हाला या सेंटेन्स स्ट्रक्चरवरती तुम्हाला क्वेश्चन्स येतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांनी टेन्समध्ये V one, V two, V three, V four, V five हे वर्ब्स असतात. जर तुम्ही अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला माहिती पाहिजे, नसेल माहिती तर मला कॉल करा, मी शिकवेल तुम्हाला. पण टेन्सेस तुम्हाला तेव्हाच येतील जेव्हा तुम्हाला या वर्बमधले हे जे वर्ब तुम्ही इथे पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये शिकता तिथे व्ही वन म्हणजे बेस वर्ब असतो, व्ही टू म्हणजे पास्टमध्ये, व्ही थ्री म्हणजे पास्टमध्ये पार्टिसिपल की ती गोष्ट झालेलीच आहे, व्ही फोर म्हणजे आत्ता जसं I am teaching you हा I N जीचा व्ही फोर फॉर्म असतो जे आत्ता प्रेझेंटमध्ये घडत आहे. तुमच्याबद्दल जर मला प्रेझेंट सेंटेन्स बनवायचं तर you are listening to what I am teaching. जे वर्ब्स I N G फॉर्ममध्ये येतात ते व्ही फोर असतात आणि व्ही फाईव्ह अगेन बेसच असतो, फक्त बेस वर्ब जो वन व्ही वन आहे तोच असतो, पण त्याला एस किंवा ई एस लावलेला असतो. जर हे तुम्हाला सगळे नीट कळाले, आत्ता मी तुम्हाला खूप बेसिकमध्ये सांगून दिलं आहे V one to V five, but ॲडव्हान्समध्ये जर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या की सब्जेक्टसोबत कधी कोणत्या टेन्समध्ये कोणता वीचा फॉर्म येतो, ह्या गोष्टी जर तुम्हाला कळाल्या तरच तुम्हाला टेन्सेस नीट कळतील. आणि जर तुम्हाला टेन्सेस नीट कळाले तर बॉम्बे हायकोर्टमध्ये जे क्वेश्चन्स येतात की हे आम्ही एक स्ट्रक्चर दिलेला आहे आणि याच्यामध्ये टेन्स बरोबर आहे का, वीचा जो वर्बचा फॉर्म आहे तो बरोबर आहे का, हे तुम्हाला अचूकरित्या सोडवता येईल. ह्या दोन टॉपिक्समध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे आपल्याला टेन्सेस, म्हणजे हा एट्टी पर्सेंट इम्पॉर्टंट आहे, कारण की याच्यावरती मला एक चार पाच वर्षांमध्ये तीन चार वर्षी क्वेश्चन्स बघायला मिळालेले आहेत. आणि त्यानंतर voice again sixty percent important आहे. ठीक आहे, हा एक एकंदरीत जो हा ग्रामरचा त्यांनी पॉईंट सांगितलेला आहे त्याचा सिलेबस आहे. सेंटेन्स स्ट्रक्चर काही वेगळं इंग्लिश ग्रामर नसतं, जो काही आपण ग्रामरचा सिलेबस बघितला त्याच्यावरतीच इथे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, आता वर्ड युसेज जे आहे त्याच्यावरती मी तर तुम्हाला बॅचमध्ये पी डी एफ्स देते, सुमारे एक पाचशे शब्दांचं तरी तुम्हाला वेगवेगळ्या याच्यामध्ये अभ्यासाचं मटेरियल मिळतं, पण याच्यात येतं काय ते आधी मी तुम्हाला सांगते. बघा, याच्यामध्ये तुम्हाला सिनॉनिम्स येतात, अँटोनिम्स येतात, स्पेलिंग मिस्टेक्स येतात, इडियम्स, प्रोवर्ब्स आणि आजकाल एक नवीन मला मागच्या वर्षीच्या पेपरमध्ये एक नवीन पॅटर्न दिसलेला आहे की meaning of word. Meaning of word हा सिनॉनिम सारखाच असतो, म्हणजे सिनॉनिम आणि मिनिंग ऑफ वर्ब काही वेगवेगळं असं, ऑफ वर्ड सॉरी काही वेगवेगळं असं नाही आहे, बट हा एक नवीन पॅटर्न त्यांनी आणलेला आहे. एक्झाममध्ये स्टुडंट्सला काहीतरी वेगळं वाटतं, वेगळं काही नाही, सिनॉनिमच असणार आहे. समजा मी तुम्हाला म्हटलं एक्सेप्ट याचा सिनॉनिम काय आहे आणि एक्सेप्ट याचा मिनिंग काय आहे, तर ऑब्व्हियसली सेम आन्सर येऊ शकतं. ठीक आहे, तर हा एक वर्ड युसेजचा आहे, हे मी शिकवते का लेक्चर्समध्ये एक्झॅक्टली सगळ्या गोष्टी या जर मी तुम्हाला शिकवायला लागले सिनॉनिम्स तर खूप म्हणजे जितक्या दिवस ही युनिवर्स चालू आहे तितक्या दिवस सिनॉनिम्स खूप सारे वर्ड्स आहेत, इन्फायनाईट वर्ड्स आहेत, ते आपले संपणार नाही. तसंच अँटोनिम, तसंच स्पेलिंग एरर्स, सगळ्या गोष्टी खूप आहेत. याच्यासाठी मी तुम्हाला नोट्स देते, पण लेक्चरमध्ये तुमचं याचं पाठांतर करून घेते. लेक्चर जसं समजा आता आपलं वर्ब्सचं लेक्चर चालू आहे, पण वर्बचं लेक्चर संपत असताना इडियम्सचं आपण एक पाच सहा इडियम्स लेक्चरमध्येच घेतो. आपलं कोणतंही इंग्लिश ग्रामरचा सिलेबस असू द्या, लेक्चरचे फिफ्टीन लास्ट मिनिट या वोकॅबलरी पार्टला डेडिकेटेड असतात. म्हणजे काय होतं, आपण एक्झाममध्ये आपल्याला लक्षात राहायचे सोर्सेस काय काय असतात, सगळ्यात पहिली गोष्ट आपण केलेला अभ्यास, त्याच्यावरनं आपल्याला एक्झाममध्ये गोष्टी लक्षात येतात. दुसरी गोष्ट, कोणीतरी आपल्याला फ्रेंडसोबत तुम्ही जर अभ्यास करत असाल, त्यांनी तुम्हाला सांगितलेलं असेल तर त्या गोष्टीवरनं पण तुम्हाला गोष्टी लक्षात येतात.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही तुमच्या टीचरकडनं एखादी गोष्ट ऐकलेली असते तर तुम्हाला ती वापस रिव्हिजन करायची गरज नाही आहे, वापस त्याचं पाठांतर करायची गरज नाही आहे, ती तुमच्या डोक्यात फिट राहते. ठीक आहे, त्या गोष्टीसाठी आपण हा गोष्टीचा इथे लेक्चरमध्ये मी तुम्हाला लास्ट फिफ्टीन मिनिट्स या सगळ्या गोष्टी कवर करत असते. ठीक आहे, तर हा सगळा आपला इंग्लिशचा सिलेबस डिकोड केलेला आहे आपण. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा मला फक्त इंग्लिशची तयारी करायची आहे या सगळ्या बॉम्बे हायकोर्टच्या सिलेबसमधनं, तर तुम्ही फक्त इंग्लिशची बॅच पण घेऊ शकता. मी स्वतः इंग्लिश शिकवते, तुम्हाला सिक्स्टी फाईव्ह प्लस लेक्चर्स मिळणार आहेत, सगळे लाईव्ह, मागच्या वर्षी झालेले किंवा त्याच्या आधी सरळ सेवेची पण आपली बॅच चालू आहे, कोणते दुसरे तिसरे नाही, only dedicated for Bombay High Court. ठीक आहे, आणि जर तुम्हाला वाटत असेल मला फुल फ्लेजेड अभ्यास करायचा आहे तर आपली बॅच आपल्या वेबसाईटवरती लाईव्ह आहे. तुम्ही मला विचारत आहात मॅम आपली ॲप आहे का? आपली ॲप नाही. गुगलवरती जा, गुगलवरती Sangam Spardha dot com असं सर्च करा. ठीक आहे, मग तुम्हाला आपली वेबसाईट दिसेल. वेबसाईट दिसल्यावरती इथे एक अशी लाईन, जसं न्यूज चॅनल्समध्ये एखादी हेडिंग असते ना, काहीतरी असे ब्रेकिंग न्यूजसारखी लाईन धावत असते, तशी एक लाईन तुम्हाला इथे धावताना दिसेल. आणि इथे वेगवेगळे जे आत्ता लाईव्ह कोर्सेस आहेत ते लिहिलेले आहे. तिथे तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट क्लर्कची बॅच दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही या वेबसाईटवरनं बॅच आपली ॲक्सेस करू शकता. ठीक आहे, परचेस केल्यानंतर जर तुम्हाला ते नसेल करायचं तर तुम्ही कधीही मला कॉल करा, मी तुम्हाला सांगेल बॅच कशी घ्यायची आहे. हा माझा नंबर आहे, ठीक आहे, याच्यावरती कॉल करा and I will guide you regarding any sort of things. तुम्हाला जोही कोणता डाऊट असेल, तसं तर कालच्या लाईव्ह लेक्चरमध्ये सरांनी मोस्ट ऑफ the doubts तुमचे सॉल्व्ह केलेले आहेत, तरी काही डाऊट असेल, अभ्यासाच्या रिलेटेड डाऊट असेल तर कधीही मला या नंबरवरती कॉल करा. ठीक आहे, चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरला. Thank you, thank you so much.